नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वेळापूर्वी परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर एक प्रसिद्धीपत्रक आले आहे, त्याबद्दलच आपण माहिती बघणार आहोत. काही महिन्यापूर्वी टेट परीक्षेचा निकाल लागला आहे, तरी या निकालात बावीसशे सात विद्यार्थ्यांचा निकाल रद्द करण्यात आलेला आहे. तर हा निकाल का रद्द करण्यात आलेला आहे, काय आहे हे प्रकरण, तर तर काय आहे हे प्रकरण, त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन, इथे तुम्हाला संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रसिद्ध निवेदन आपण वाचून घेऊया. बघा, महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक, इथे पत्र क्रमांक दिलेला आहे. यानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले होते. दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीस पाच दोन हजार पंचवीस तसेच दोन सहा दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत ही परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आलेलं होतं. परीक्षेत एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ प्रविष्ट झाले होते. या परीक्षेचा निकाल अठरा पाच या परीक्षेचा निकाल अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तदनंतर बी एड परीक्षेचे व डी एल डी एड परीक्षेचे अपियर म्हणून ज्या विद्यार्थी उमेदवारांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते त्या विद्यार्थी उमेदवारांना शासन शुद्धीपत्र क्रमांक नुसार दिनांक दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमल एक कमाल एक महिन्याच्या कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. त्यानुसार या कार्यालयाचे प्रसिद्ध निवेदन दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस अन्वये ज्या उम विद्यार्थी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीच्या उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयात सादर करण्याबाबत पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली होती. तदनंतरही ज्या विद्यार्थी उमेदवारांनी उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र या कार्यालयात सादर केले नाही अशा बावीसशे सदोतीस विद्यार्थी व उमेदवारांना वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एस एम एसद्वारे उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली होती. तर त्यापैकी बघा, बावीसशे सात उमेदवारांनी अजूनही उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र सादर न केल्याने त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या बावीसशे सात म्हणजे त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला होता. जे बावीसशे सात विद्यार्थी होते त्यांचा निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने राखीव ठेवला होता, परंतु तो आता त्यांनी कुठलेही कागदपत्र सादर न केल्याने तो निकाल आता रद्द करण्यात येत आहे. ही महत्त्वपूर्ण बाब या पत्रकात सांगितलेली आहे.
सदर विद्यार्थी उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या M S C dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती यादीसुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघा, अनुराधा ओक यांची इथे सही आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, आणि हे बावीसशे सात उमेदवारांची इथे नावे दिलेली आहेत. इथे रोल नंबर, नाव, रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा इथे दिस दिलेला दिसतो. ही खूप मोठी यादी आहे, तुम्ही ही वा-, यादी वाचू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर, तर ह्या व्हिडिओमध्ये हीच महत्त्वपूर्ण अपडेट बघायची होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.